हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि आम्ही निघालेलो आहोत प्रवासासाठी. प्रवास म्हणजे जेजुरी दर्शन आणि बरंच काही. आणि प्रवास चालू झाल्यानंतरच माझ्या बाळाची झोप देखील झाली बरं का. बरं, आता हे जे तुम्ही बघताय ना, हा दिवेघाट आहे आणि दिवेघाटामध्ये गेल्यानंतर तिथला व्ह्यू जो आहे बघण्यासारखाच आहे. थोडं पुढे गेल्यानंतर ना आम्ही तिथे थांबलो. तर काय बघण्यासाठी थांबलो ते तुम्हाला इथे लगेचच समजेल बघा. तिथे आहे मस्तानी तलाव. असं म्हणतात की मस्तानी तिथे येत होती, माहीत नाही पण असेल कदाचित. हाच तो तलाव सुंदर दिसतो ना, मीही पाहिला, आता तुम्हीही बघून घ्या. व्ह्यू आहे ना तो एक नंबर आहे. तिथे आम्ही काही फोटो शूट केले, फॅमिली फोटो. ही माझी फॅमिली आहे बरं का. पुढे गेल्यानंतर भूक लागली होती म्हणून आम्ही अस्मिता वडेवाले यांच्याकडे थांबलो आणि तिथे वडेवाले जरी असले तरी आम्ही तिथे मिसळ ऑर्डर केली होती. मिसळीवरती मस्त सर्वांनी ताव मारल्यानंतर आमचा प्रवास पुढे चालू झाला, जो की डायरेक्ट जेजुरी गडाच्या पायथ्याशी जाऊन थांबला. जेजुरी गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर लांबूनच म्हटलं थोडंसं शूट घ्यावं, जेणेकरून तुम्हालाही दाखवता येईल. हा पूर्व दरवाजा आहे बघा. त्यानंतर आम्ही वरती गेलो. वरती जाताना एवढी गर्दी होती जे की तुम्ही आधी बघितलीच. तर मध्ये थांबून थोडेसे फोटो काढले. रांगेमध्ये थांबून दर्शन घ्यायला तर काही मिळालं नाही, पण म्हटलं लांबून तरी दर्शन घ्यावं, कारण आम्हाला तिथून पुढे मोरगावच्या गणपतीला जायचं होतं. त्यामुळे आम्ही तिथून लगेचच निघालो आणि थेट येऊन पोचलो मोरगाव गणपती. तिथे पण सेम गर्दी, म्हणजे जेजुरीचं दर्शन झाल्यानंतर बरेचसे भाविक मोरगाव गणपतीला आले होते, कारण जेजुरी आणि मोरगाव गणपतीचं जे अंतर आहे ना ते अठरा किलोमीटरचंच आहे. मग इथे एक गणपती बाप्पा ठेवलेले आहेत त्यांनी, तर तिथेच दर्शन घेतलं आणि काही फोटोज काढले आणि पुढे जाऊन डायरेक्ट सोमेश्वर मंदिरामध्येच पोहोचलो. सोमेश्वर हे त्या गावाचेच नाव आहे. मंदिराचा परिसर एवढा मोठा आहे ना की खूप प्रसन्न वाटतं तिथं गेल्यानंतर. म्हटलं तुम्हालाही थोडीशी झलक दाखवावी. आणि ही माझी मोठी बहीण आहे बरं का, आणि हे आमच्या घराचे छोटे आणि मोठे असे आधारस्तंभ. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. चला आता आम्ही घरी जातो. तुम्ही माझा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर फ्रेंड्स, काळजी घ्या स्वतःची. Take care and bye.